नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मूळ गाव बोराटवाडी असलेले आणि सध्या बिदाल येथे राहत असलेली अनुजा रामचंद्र बोराटे हिची सातारा पोलीस भरतीमध्ये निवड झालेली आहे. खरं तर तिचं हे पहिल्याच प्रयत्नात तिला यश आलेले आहे. तर तिने हे यश कसं मिळवलं आणि पोलीस भरतीपर्यंत कसा तिचा संघर्षमय प्रवास झाला हे आता आपण खास तिच्याकडून जाणून घेऊया. अनुजा, सर्वप्रथम Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुझं स्वागत. तुझा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
माझं शिक्षण पहिलीपासून सुरू झालं. मी बिदालमध्ये सर्व शिक्षण घेतलं. शाळेत जाण्यासाठी वाहनाची सोय नव्हती. मी चालत जाऊन शिक्षण पूर्ण केलं.
कितीवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं तू?
माझं 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण झाले. माझी 12वी कॉमर्सनं झालेली आहे.
कॉमर्स मार्क किती पडले?
मला 71% मार्क पडलेत 12वीला.
बर, तू जी शिक्षण घेत असताना आईला काही मदत करत होतीस का?
सकाळी लवकर उठून मम्मीला कामात मदत करायची स्वयंपाकाची. आवरून शाळेत चालत जायचं. परत 10 ते 5 शाळा करायची. घरी आल्यानंतर डबल शाळेत स्वयंपाक करायचा आणि मग स्वयंपाक करून जेवण करून मग माझा अभ्यास असायचा.
राहिलेल्या वेळेत तू अभ्यास करत होते?
हां.
बरं, शनिवार रविवार सुट्टी असल्यानंतर काय शेतीतली कामाला मदत करत होतीस का?
हो, शनिवार रविवार पप्पांना रानातली मदत करू लागत होते.
अनुजा, एक सांग की तुला 71% मार्क कॉमर्सला पडलेले आहेत. खरं तर तू त्या क्षेत्रात वेगळ्या म्हणजे सहकार क्षेत्रात उतरायला पाहिजे होतं, पण अचानक तो निर्णय पोलीस होण्याचा काय घेतलास?
माझी एक मनापासून इच्छा होती की मी पोलीस व्हावं आणि घरची परिस्थिती एवढी नव्हती की जास्त शिक्षण घेण्यासाठी पैसे देऊ शकतील, म्हणून मी पोलीस भरतीचा निर्णय घेतला. मला 2 बहिणी आहेत, त्यांची 12वी झाली पण त्यांची लग्न झालेले आहेत. वडिलांची एक इच्छा होती की सगळ्यात लहान आहे म्हणून तिनं काहीतरी मोठं शिकावं, काहीतरी नोकरी लागावी, मला काहीतरी तिनं हातभार लावावा, म्हणून पोलीस भरती हा विषय असा आहे की लवकर नोकरी लागते, म्हणून मी हा निर्णय घेतला.
अनुजा, ज्यावेळी तू निर्णय घेतलास पोलीस भरती होण्याचा, तर या निर्णयातून यश मिळवण्यासाठी वेगवेगळ्या अकॅडमी आहेत, मग या अकॅडमीमध्ये तू सहभाग नोंदवला होता का किंवा भाग घेतला होता का?
हो, मी फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडीची एक विद्यार्थी आहे. मी फिनिक्स करिअर अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता.
बरं, तुझं अभ्यासाचं नियोजन कसं होतं?
सकाळी आमचं 6 ते 8पर्यंत फिजिकल असायचं. तिथून पुढं 10पर्यंत आवरायचं. 10 ते 3पर्यंत लेक्चर असायचं. 3 ते 5पर्यंत सुट्टी, परत 5 ते 7पर्यंत फिजिकल असायचं. 8 ते 11पर्यंत आपलं आपण सेल्फ स्टडी करायचं, असं माझं नियोजन असायचं डेली.
आता तुझी मार्क कशी होती ग्राउंड टेस्ट आणि रिटर्न टेस्टची?
मी पहिल्या दिवशी ग्राउंडची टेस्ट दिली, त्यावेळेस मला 5 मार्क पडलेले. तिथून पुढं हळूहळू मार्क वाढत गेले. लेखीला सुद्धा पहिली टेस्ट दिली, त्यावेळेस 42 मार्क पडलेले. त्यावेळेस काय एवढी प्रगती नव्हती, हळूहळू प्रगती होत गेली.
एखादा विषय जर अवघड असेल तर तू कशा पद्धतीने तो विषय त्या विषयाचा अभ्यास करत होतीस?
माझा सगळ्यात अवघड विषय म्हणजे मला सामान्य ज्ञान अवघड जात होता. मी जास्त त्याच्यावर भर देत होती. संध्याकाळी जास्त करून त्याचा अभ्यास करायची.
अनुजा, एक सांग की आता वेगवेगळ्या अकॅडमी आहेत पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण देणाऱ्या, तर तुला काय वाटतं की या अकॅडमीत सहभाग नोंदवावा किंवा प्रवेश घ्यावा?
प्रत्येक विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता वेगवेगळी असते. मला असं वाटलं की गरज आहे मला अकॅडमी लावायची, म्हणून मी अकॅडमी लावली. पण प्रत्येकाच्या बौद्धिक क्षमतेनुसार ज्याचा त्यांना तो निर्णय घ्यावा, अकॅडमी लावायचं की सेल्फ करायचं ते.
अनुजा, एक सांग, आता तू पोलीस भरती झालेली आहेस, पण भविष्यात खात्यांतर्गत काही वेगवेगळ्या परीक्षा असतात, तर त्या परीक्षा तू देणार आहेस का?
हो, देणार आहे, परंतु माझं शिक्षण आत्ताशी 12वी पूर्ण झालेलं आहे. मला आधी BA पूर्ण करायचं आहे. नंतर खात्यांतर्गत ज्या PSI ह्या परीक्षा आहेत त्यात मला यश संपादन करायचं आहे.
तर ग्रामीण भागातील मुली पोलीस होण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि विविध अकॅडमीमध्ये आपल्याला त्या मुली मेहनत करताना दिसत आहेत, तर त्या मुलींना तू काय सल्ला देऊ शकतेस?
माझा त्यांना एकच सल्ला आहे की तुम्ही जे काही करत आहात ते चांगलं आहे. तुमच्या आईवडिलांचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून तुम्ही कष्ट करत राहा. जोपर्यंत यश संपादन होत नाही तोपर्यंत तुम्ही ते प्रयत्न सोडू नका.
अनुजा, तू पहिल्या प्रयत्नात पोलीस भरती झालेली आहे, तर त्याचं रहस्य काय आहे या यशाचं?
माझ्या घरची परिस्थिती माझ्या डोळ्यासमोर होती, सारखी प्रेरणा देत होती की तुला लवकरात लवकर काहीतरी करायचंय. आई वडिलांचे कष्ट दिसत होते. आई रोज रानात जायची, वडिलांना रोज रानातलं काम असायचं, घरी पैसे नसायचे त्यांना मला फी देण्यासाठी. त्यांचे कष्ट दिसत होते, म्हणून मी लवकर असं म्हणजे प्रयत्न केला की पोलीस व्हावं म्हणून.
अनुजानं पोलीस भरतीत यश मिळवल्यानंतर अनुजाची चुलती आज आपल्यासोबत आहेत. कमल बोराटे त्यांचं नाव आहे. खरं तर चुलतेला काय वाटलं हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटलं तुम्हाला तुमची?
माझी पुतणी पहिल्याच क्रमामध्ये आली, पोलीस भरतीला उतरली, त्याचा मला खूप भरपूर आनंद झालेला आहे. साठत नाही असा एवढा आनंद झालेला आहे. आणि तिच्या नशिबाची साथ, पांडुरंगाची साथ, आईवडिलाची साथ असल्यामुळं ती पहिल्यांदाच वर्षाच्या आतच पोलीस भरतीत उतरली आहे, ह्याचा मोठा आनंद वाटतोय. आणि असंच तिनं मोहरंसुद्धा सहकार्य करीत, मोहरं शिक्षण करीत करीत, अभ्यास करीत करीत मोहरं जावं अशी माझी अपेक्षा आहे.
आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत अनुजाचे बंधू दत्तात्रय बोराटे. बहीण पोलीस झाल्यानंतर त्यांना काय वाटलं हे आता जाणून घेऊया. काय वाटलं तुम्हाला?
मला अतिशय आनंद झाला आहे आणि ते आमच्या खानदानीमध्ये अजूनपर्यंत कोणीसुद्धा पोलीस झालेलं नाही. ते माझ्या बहिणीनं यश संपादन केलं, त्यामुळे भरपूर कौतुक आहे. त्यामुळे तिचा मला अभिमान आहे आणि अतिशय कष्टातून अति मेहनतीने तिने यश संपादन केलेलं आहे. त्यामुळं तिच्या आमच्या कुटुंबावतीने तिचं हार्दिक अभिनंदन आहे. तिनं असंच पुढं सतत यश संपादन करीत राहावं हीच माझी इच्छा आहे. आणि
तुझ्या या यशामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे?
पहिल्यांदा मी माझं सगळं श्रेय आई वडिलांना देते. नंतर माझे शिकवणारे सर्व गुरुवर्य, जसे की शिरकुळे सर असतील, प्रदीप सर असतील, पोळ सर असतील, ह्यांनी सुद्धा मला मोलाचं मार्गदर्शन केलं म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे.
अनुजा हिची सातारा पोलीसपदी निवड झालेली आहे. या यशाबद्दल तिचं अभिनंदन आणि भविष्यात तिनं असेच यश मिळवत राहो हीच Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे अपेक्षा आणि तिच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.